नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सर्व विद्यार्थ्यांना एक पहिली एका शब्दात विनंती असेल की लिपिक आणि शिपाई पदाचे जे निकाल लागलेले आहेत, ज्या कट ऑफमध्ये तुम्ही बसलेले आहात, तुमच्या काय अडचणी आहेत, काय प्रॉब्लेम आहेत, हे सगळ्या गोष्टीची चर्चा मी दोन दिवस तुमचे जे कमेंट्स पाहिले त्याच्यावरती मी आज बोलतोय. लिपिकसाठी काय असणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे, शिपायासाठी काय असणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे, सगळ्या गोष्टी सगळी चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज या ठिकाणी करणार आहोत. मेरिट लिस्ट असतील, पूर्णपणे कट ऑफ कितला, कुठला कट ऑफ किती लागलाय, काय असेल, हे सगळी चर्चा आज या व्हिडिओच्या माध्यमातून असणार आहे. स्किल टेस्ट कशी होऊ शकते, निवड होण्याची संधी जास्तीत जास्त कोणाला असू शकते, जास्त मार्कवाल्याला असू शकते, कमी मार्कवाल्याला असू शकते, का कोणाला असू, म्हणजे ते सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणे. आता पेपर नाही तर स्किलचे मार्क ठरवणार आहेत तुमची निवड. तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून जिल्हा न्यायालयाची पायरी चढेपर्यंत ज्या काही संपूर्ण अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाच्या संपूर्ण इथून पुढच्या ज्या काही स्किल टेस्ट बद्दलचे अपडेट असतील फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला देत जाणार, ते पण अतिशय मोफत आणि व्यवस्थित आणि अधिकृत. ओके, चला जास्त उशीर न करता आपण करतो आपल्या आजच्या अतिशय महत्त्वाच्या लेक्चरला सुरुवात. पहिले प्रथम आपण निकालाकडे जाण्यापूर्वी, स्किल टेस्टकडे जाण्यापूर्वी जी जाहिरात आली होती आपली, आणि त्या जाहिरातीत काही गोष्टी आपल्याला सांगण्यात आल्या होत्या, त्या जाहिरातीचा थोडक्यात अभ्यास करू एक पाच मिनिटं, आणि मग आपण पुढे जाणार आहे. पुढच्या स्किल टेस्ट असेल किंवा निवड होण्याचे चान्सेस असेल ते सगळं लक्षात ठेवा. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा न्यायालयाच्या लिपिकच्या यादीत ज्यांचं नाव आहे ती तीनशे अडुसष्ट पानाची यादी आहे, त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे आणि शिपायाची जी एकशे ऐंशी पानाची यादी आहे त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे ते सगळे विद्यार्थी पुढील प्रक्रियेसाठी क्वालिफाय झालेले आहेत. लक्षात ठेवा. तुमचा कट ऑफ काय लागलेला आहे ते तर सांगेलच मी. आणि दुसरी गोष्ट अजून एक सांगणार आहे का तुम्हाला बऱ्याच जणांना सेकंड रिस्पॉन्स शीट ओपन करताना अडचण येत आहेत. सेकंड रिस्पॉन्स शीट ओपन का होत नाही, कारण का याच्यापूर्वी लघुलेखकची जी लिंक आली होती तुम्ही कदाचित त्या लिंकला ओपन करत आहात, त्याच्यामुळे असं करू नका. मी जी लिंक आपल्या ग्रुपला टाकली होती, टेलिग्रामला टाकली होती, त्या लिंक ओपन करा, त्याच्यावरती तुमचं सेकंड रिस्पॉन्स शीट तुम्हाला दिसेल. जे विद्यार्थी नापास झालेले आहेत, जे विद्यार्थी पात्र नाहीत किंवा जे विद्यार्थी पात्र आहेत मात्र त्यांना अजूनही आम्हाला खात्री माहिती का सर आमचे मार्क एवढे नाही तेवढे असतील, तर तुमचे रिस्पॉन्स शीट ओपन करून घ्या. आज तारीख आहे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एक, दोन, चार दिवस अजून तुमच्या हातामध्ये आहे. दोन तारखेनंतर आपल्या पुढील प्रक्रियेचं शेड्यूल पडेल आणि या महिन्याभरात सगळी प्रक्रिया पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. सविस्तर बोलूया. तत्पूर्वी जातोय आपण जाहिरातीकडे. आणि हा, तर नवीन विद्यार्थ्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि आपला भाऊ, बहीण, मामा, काका, मामी, पुतणी कोणी असेल जिल्हा न्यायालयाची तयारी करणारे, कारण का सगळ्यात जास्त वयस्कर लोक जिल्हा न्यायालयाच्या शिपाई आणि लिपिक पदासाठी आहेत. कारण का मला माहिती आहे दोन चार हजार मुलांची टेस्ट सिरीज माझ्याकडे चालू होती, ऍडमिशन होते माझ्याकडे, त्यांच्याशी मी कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये आहे.
ठीक आहे, चला. आणि त्या टेस्ट सिरीजच्या जवळजवळ भरपूर विद्यार्थी माझे सिलेक्ट झालेले आहेत स्किल टेस्टसाठी. मात्र पेपरला टेस्ट सिलेक्ट झाला म्हणून तुझं फायनल सिलेक्शन होईल साफ चुकीचं आहे, लक्षात ठेवा. चला आता आपण जातोय पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे की कशा पद्धतीनं किंवा तार जाहिरात आली होती आणि त्या जाहिरातीत काय काय बोललं गेलं, काय सांगितलं गेलं, लिपिकवाले नीट लक्ष द्या. आता तुम्हाला काय करायचंय, ही जाहिरात प्रसिद्ध झाली बेटा हो, ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती प्रत्यक्ष यादी पाचशे अडुसष्ट लघुलेखक जागा होत्या आणि कन्या सत्तावीसशे पंच्याण्णव सत्तावीसशे पंच्याण्णव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लिपिकच्या जागा आहेत, सातशे प्रतीक्षा यादी ते आणि बाराशे सहासष्ट हमालाच्या जागा म्हणजे शिपाई हमालाच्या जागा होत्या. ओके, ग्रेड पे वगैरे तुम्ही पाहून घेऊ शकता, सगळं दुमदबाके एकदम, काही अडचण नाही. आणि लक्षामध्ये फक्त सिलेक्ट होणं हे गरजेचं आहे. या ठिकाणी त्यांनी काय दिले पहा, ही टीप लक्षात ठेवा फक्त, ही टीप बऱ्याच विद्यार्थ्यांनी हे मला सांगितलं का सर हे असं. आणि हो, मी तुम्हाला एक सांगतो, दिव्यांग व्यक्ती असो, बऱ्याच मुली मॅसेज करतात सर मी एस सी कॅटेगरीतून चोवीस मार्क आहे, पुढचे चान्स काय, सर मी ओबीसीतला आहे. लक्षात ठेवा, लक्षात राहू द्या, माझा ऐका, मी आधी सांगितलं या ठिकाणी निकाल आरक्षण नसतं लागू, तू महिला आहे का पुरुष आहे काही घेणं देणं नाही त्यांना, लक्षात ठेवा. फक्त हे दिव्यांग व्यक्तींचं जे आहे ते मी तुम्हाला सांगतो. त्यांनी काय सांगितलंय, दिव्यांग व्यक्तींकरता आरक्षणासाठी दखल केलेल्या रिट याचिका एल क्रमांक अकरा सदोतीस आहे दोन हजार अठरा सह जनहित याचिका क्रमांक बहात्तर दोन अठरा मध्ये दिलेल्या निर्देशानुसार अपंग व्यक्तींसाठी चार टक्के पदे राखीव ठेवली आहेत. दिव्यांग व्यक्तींसाठीची पदे या पदांसाठी दिव्यांगत्वाचा योग्य प्रवर्ग निश्चित केल्यानंतर अधिसूचित केल्या जाणाऱ्या दिव्यांग व्यक्तींसाठीची पदे उच्च न्यायालयाच्या अधिसूचनेनुसार नजीकच्या भविष्यात भरले जातील. लक्षात ठेवा, दिव्यांग विद्यार्थ्यांनी जे काल मला बऱ्याच मुलांनी सांगितलं की सर हे काय ते काय, तर हे लक्षात हे वाचून घ्या. हे पद निश्चित होतील, तुमचं एक क्रायटेरिया निश्चित राहील, तुम्हाला काय वेळ द्यायचा, कसं पद्धतीने शब्द टाईप, आणि मग त्याच्यानुसार तुमचं पुन्हा भरती प्रक्रियेमध्ये तुमचा भविष्यात विचार केला जाईल. या भरती प्रक्रियेत तुम्हाला जे सेम आहे ते करावं लागेल आणि चार टक्के पद म्हणजे एकूण पदाच्या चार टक्के मात्र तुम्हाला पण त्या ठिकाणी स्किल द्यावं लागणार आहे, सगळी पात्रता असणार आहे, फक्त तुमचे निकष थोडेसे वेगळे असतील. ठीक आहे, चला उच्च न्यायालयाच्या दिनांक एकोणीस आठ दोन हजार तेवीसच्या प्रतीक्षा यादी आणि हे अनुसार आहे. आता आपण जातो डिरेक्टली याच्याकडे, सर्वांनी व्यवस्थित पहा. तत्पूर्वी जे न्यायालयाची बांधव आहेत माझे सर्व, न्यायालय असेल, पोलीस भरती असेल किंवा सर्व प्रकारच्या सरळ सेवेच्या भरती प्रक्रिया असतील, पोलीस भरतीच्या टेस्ट सिरीज हव्या असतील किंवा काय, तर माझा मोबाईल नंबर हा सत्त्याण्णव सहासष्ट. इथून पुढच्या सगळ्या अपडेटसाठी न्यायालयाची पायरी चढेपर्यंतच्या जेवढ्या सगळ्या अपडेट आहे तुम्हाला त्या अपडेट मिळवण्यासाठी लगेच या व्हॉट्सअपला मेसेज करा, आपलं नाव कळवा, जेणेकरून तुम्ही माझ्या संपर्कात रोजचे जोडले जाल आणि तुम्हाला पर्सनली सांगायची गरज नाही, माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भेटून जाईल. आता लघुलेखकला काय माझ्याकडे क्राऊड नव्हता जास्त, माझ्याकडे क्राऊड होता लिपिक टंक लेखकचा. पात्रता मी सांगत नाही, पात्रता तुम्हाला माहिती, शिपायाची पात्रता पण तुम्हाला माहिती होती. महत्वाचं होतं काय की आता पहा, आपण इथं आपण इथं सिलेक्ट झालेलो आहे, कुठं हा इथं ही ही प्रक्रिया आपली संपलेली सर्वांची, बरोबर, ही प्रोसेस संपली आहे. इवन लघुलेखक टंकलेखक वाल्यांची ही पण प्रक्रिया जवळजवळ संपत आलेली. म्हणजे आपल्याला गरज आहे फक्त आता कशाची, शिपाई आणि कनिष्ठ लिपिकची. आता या ठिकाणी आपल्याला लागू नाही लागू नाही. आता या इकडं कनिष्ठ लिपिकला आता आपल्याला इंग्रजी टंकलेखन आपलं वीस मार्काची परीक्षा होणार तुमची आणि मराठीची वीस मार्काची, वीस आणि वीस हे चाळीस मार्क, पेपरचे चाळीस मार्क, मुलाखतीचे वीस मार्क, असे शंभर मार्क आहे. आणि शिपाई हमालला तुम्हाला स्किलला हे नाही लागू नाही, मात्र स्वच्छता आणि चापल्यता चाचणी ही फक्त शिपायाला दहा मार्काची होणार आहे आणि शिपायाला मुलाखत दहा मार्काची होणार आहे आणि याला वीस मार्काची मुलाखत होणार आहे. असे शंभर मार्क, पन्नास मार्क, चाळीस मार्क. लिपिकला मी तुम्हाला सांगितलं होतं शेवटच्या लास्ट व्हिडिओमध्ये का लिपिकचा कट ऑफ बावीस तेवीसच्या दरम्यान सगळ्यांचा ॲव्हरेज राहू शकतो. सगळ्यांचा कट ऑफ मोस्ट ऑफ सगळ्यांचा कट ऑफ त्याच दरम्यान राहिलेला आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सध्या कट ऑफ दाखवतो, एक मिनिट मी तुम्हाला कट ऑफ दाखवतो फक्त, मग परत मी तुम्हाला इकडे घेऊन येतो. कट ऑफ पहा, जिल्हा वाईज कट ऑफ कसा लागला सगळे कट ऑफ दाखवतो तुम्हाला. हे घ्या कट ऑफ बघा बाळांनो, कितीच काय सांगितलं होतं हारदे सरांनी तुम्हाला की कट ऑफ हे तेवीस पंचवीसच्या पुढे कट ऑफ जाणार नाही. मी बोललो होतो एक दोन एक एक दोन हार्डली एक दोन, फार तर एक असं नाही, एक किंवा दोन लईच झालं तर पंचवीसच्या पुढे किंवा पंचवीस लागला असं. सगळे कट ऑफ बावीस तेवीस तेवीस बावीस बावीस तेवीस तेवीस बावीस बावीस तेवीस तेवीस बावीस बावीस तेवीस तेवीस बावीस या दरम्यान लागले. आणि मी हाच क्रायटेरिया तुम्हाला हेच कट ऑफ सांगितलं होतं का, कारण का मी पण हे घेतलं होतं अंदाज का एका मार्क कमीत कमी दहा दहा पाच पाच विद्यार्थी धरले तरी कट ऑफ बावीस पर्यंत येत होता. आणि ठाण्याचा कट ऑफ मी कट टू कट मी बावीस मार्काचा लावला होता, मात्र तिथं बाई थोडी चुकलं आणि तो तेवीस मार्काचा लावला. मी बावीस मार्काचा कट टू कट लावला होता बावीस तेवीस बावीस तेवीसचा. आता लक्ष द्या इकडं, अहमदनगरचा कट ऑफ लागलेला बारामती तेवीस, अकोला तेवीस, अमरावती पंचवीस, औरंगाबाद तेवीस, बीड बावीस, भंडारा तेवीस, बुलढाणा चोवीस, चंद्रपूर चोवीस, सिटी सिव्हिल बावीस, सी एम एम मुंबई. सगळ्यात कमी कट ऑफ लागला असेल महाराष्ट्रामध्ये तर सी एम एम मुंबई आणि court of small causes Mumbai. Court of small causes Mumbai सगळ्यात कमी कट ऑफ आहे आणि सगळ्यात कमी विद्यार्थी तिथं आहे, जेवढे होते तेवढे सगळे घेतले. त्याच्यानंतर धुळ्याला लागलेले वीस, धुळ्याचा पण खूप कमी कट ऑफ लागला, धुळे आणि मुंबई सगळ्यात कमी कट ऑफ इथले आहेत. आलं लक्षामध्ये. गडचिरोली तेवीस लागला, गोंदिया तेवीस, जळगाव एकवीस, जालना एकवीस, कोल्हापूर पंचवीस, लातूर पंचवीस. त्याच्यानंतर इकडे या, त्याच्यानंतर इकडे या, नागपूर तेवीस, नांदेड तेवीस, नंदुरबार वीस, नाशिक चोवीस, उस्मानाबाद तेवीस, परभणी पंचवीस, परभणीचा हायेस्ट गेला, परभणीचा पंचवीस लागलाय. आणि अजून एक अमरावती, अमरावती आणि परभणी पंचवीस लागलाय. पुणे तेवीस, रायगड बावीस, रत्नागिरी तेवीस, सांगली तेवीस, सातारा चोवीस, सिंधुदुर्ग बावीस, सोलापूर बावीस, ठाणे तेवीस, वर्धा एकवीस, वाशिम तेवीस, यवतमाळ पंचवीस. गेला का पंचवीसच्या पुढे कोणाचा कट ऑफ नाही गेला. आलं लक्षामध्ये. सांगितलं का होतं हारदे सरांनी, ज्यांना पंचवीस मार्क किंवा पंचवीसच्या पुढे मार्क आहे ते कोणत्या जिल्ह्यात असो महाराष्ट्रातल्या, ते सगळे सेफ झोनमध्ये असणार होते. आणि सेम तसंच झालं, तुम्ही सगळे सेफमध्ये त्या ठिकाणी बसलेले आहेत. आता पुढची गंमत काय, परत पुढच्या प्रक्रियेकडे जातो. आता पुढची जी महत्वाची प्रक्रिया ती फार महत्वाची असणार आपल्यासाठी. काय असणार आहे पुढची प्रक्रिया, सगळं व्यवस्थित मी तुम्हाला हा या इकडं आता हे झालं, हे कळलं. आता पुढं काय होणार आहे, आता त्याच्यानंतर हे अभ्यासक्रमात चला जाऊ, चला याचं काही नाही. हा आपला महत्वाचा विषय का, क्लर्कवाले इकडे या, क्लर्कवाले जरा ध्यान द्या, शिपाई क्लर्क दुई जरा ध्यान द्या इकडं, ध्यान द्या इकडं. चला, जे महत्वाचं महत्वाचं आहे ते तुम्हाला मी फक्त या ठिकाणी फास्टमध्ये सांगतो, म्हणजे काय होईल तुम्हाला पण डोक्याला ताण नाही यायचं. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. आणि मी तुम्हाला हे पण सांगणार आहे सगळं पुढच्या प्रोसेसचं. एक मिनटं फक्त मला लघुलेखकचं आहे का, कनिष्ठ लिपिक लघुलेखक, हा घ्या इकडं बघा. आता लिपिकवाल्यांसाठी, हा लिपिकवाले आपले जे लिपिक लिपिकला ज्यांची फॉर्म आहे तुम्ही लक्ष द्या इकडं फक्त. आता चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण म्हणजे तुम्हाला किमान गुण पंचवीस प्लस मार्क पडलेले आहेत. तीनशे शब्द तुम्हाला वीस गुणांच्या मराठी टंकलेखनासाठी घ्यायचे, एका सातमध्ये बसणार. हा मराठी दुसरा मुद्दा बघा, मराठी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळवणारे चाचणीला बसणारे इंग्रजी टंकलेखन वीस गुणांचे असेल त्या चारशे शब्दाचा समावेश आहे. संगणकावर दहा मिनिटाच्या तुम्हाला टाकायचे ते संगणकावर. आता यांनी राहिला प्रश्न आपला, ठीक आहे ते खाली बोलतो मी. ज्या उमेदवार इंग्रजी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळवते त्यांना मुलाखतीसाठी पात्र मानले जाईल. प्रत्येक परीक्षा घेताना पुढील चाचणीसाठी पात्र म्हणजे यादी संबंधित जिल्हा न्यायालयाच्या सूचना फलकावर संबंधित जिल्हा न्यायालय उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रदर्शित प्रसिद्ध केली जाईल. नंतर पुढे सांगितलं चाळणी परीक्षा मराठी टंकलेखन चाचणी व इंग्रजी टंकलेखन चाचणीमध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या तीन पट उमेदवारांना मुलाखतीमध्ये बोलावले जाईल. म्हणजे एक लक्षात आलं तुमच्या, तुम्ही मराठीची टेस्ट सिरीज आपली आपलं मराठीची स्किल टेस्ट आपली आत्ता होईल लगेच, आत्ता एक दहा बारा दिवसात ती स्किल टेस्ट होईल. उद्या दोन तारखेपर्यंत हरकती, दोन नंतर लगेच शेड्यूल पडेल ते, लक्षात ठेवा. दोन नंतर ते शेड्यूल लगेच पडेल आणि ते शेड्यूल पडलं नाही एकदा पडलं का लक्षात ठेवा, ते एकदा शेड्यूल पडलं का न्यायालयाला का अजिबात टाइम नसतो, न्यायालयाला काय घेणं देणं, तुम्हाला वेळ देणे बिणे काय नाही असतं, तुम्ही डायरेक्टली रेडी आणि डायरेक्टली सुरू असं राहतं न्यायालयाचं काम, त्याच्यामुळं ते होईल. आणि नवीन मुलांनी परत सांगतोय, इथून पुढच्या सगळ्या अपडेट असतील, पोलीस भरतीवाले नवीन असतील माझे बांधव त्यांनी पण, किंवा यांनी सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर व्हॉट्सअपला मेसेज करून आपलं नाव कळवा, जिल्हा कळवा, जेणेकरून माझ्यासोबत जोडले जाल. ओके चला नेक्स्ट क्वेश्चन करतो जातो आता मी. चाळणी परीक्षा मराठी टंकलेखन वगैरे झाली म्हणजे मी काय सांगतो इथून ऐका. आता तुम्ही मराठीला एलिजिबल झालात, सपोज असं समजू का ठाण्याला दोन हजार नव्वद दोन हजार चाळीस पन्नास काही दोन हजार पोरं घेतलं असं समजा. आता हे दोन हजार पोरं मराठीला जाणार, ऐका भाऊ हॅलो, तुम्ही दोन हजार जण मराठीला जाणार आहेत, कळलं का? पण त्या दोन हजार पोरांमधले जेवढे मुलं पास होणार का, तुम्ही म्हणसाल सर एकाच तीन आहे मग किती मुलं घेणार हो, असं होईल का? नाही, लक्षात ठेवा बाळांनो, तुम्ही ह्या दोन हजार मध्ये जेवढे विद्यार्थी पास होशाल, जर दीड हजार पास झाले, एक हजार पास झाले ना तुम्ही, तो एक कट ऑफ लागला जाईल त्या रेशोच्या मापात. आणि मग तुम्हाला पुढं, कारण का मुलाखतीला जरी एकाच तीन रेशो असेल तर तुमच्या मराठीच्या कट ऑफवरती नाही राजावलं तो रेशो, मराठी प्लस इंग्लिश दोघांचे एकत्रित मार्क आणि मग त्याच्यानुसार तुम्हाला एकाच तीनला बोलावणार आहे. आलं का लक्षामध्ये? त्यामध्ये एकाच तीनला तुम्हाला बोलावणार, लक्षात ठेवा. चला झालं शिपाईचं बघा, शिपायाचं तेच आहे बाळा, शिपायाचं पण तेच आहे. आता शिपायाबद्दल एक तुम्हाला गुड सांगतो मी, गुड आणि लक्ष, चालणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळेल एकाच सात गुणवत्ता शेवटचे उमेदवार गुणवत्ता, ओके. हा, जे उमेदवार स्वच्छता आणि चापल्यता चाचणी म्हणजे किमान गुण मिळवतील त्यांना मुलाखतीस पात्र धरले जाईल. आता ह्या चालणी परीक्षेचं मी तुम्हाला सांगतो बाळांनो, ह्या चालणी परीक्षेत तुमचं कोणाचं सिलेक्शन होईल आणि कोणाचं होणार नाही हे सांगू शकत नाही. क्लर्कमध्ये जो मार्काने आघाडी होईल त्याचं होईलच असं सांगू शकत नाही, पण शिपायामध्ये ज्याला मार्क जास्त आहेत लेखीला तीस पैकी ज्याला जास्तीत जास्त मार्क आहे त्याचं सिलेक्शन होण्याची संधी भरपूर आहेत. मात्र क्लर्कमध्ये असं नाही, लक्षात ठेवा. क्लर्कमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी स्किलच पास व्हायची. आता फॉर एक्झाम्पल मी सांगतो तुम्हाला, एक मिनिट, फॉर एक एकच मिनिट, हा घ्या इकडं. आता आता या इकडं मी तुम्हाला हा या जाहिरात पाहून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जाहिरात जागा कुठं होत्या आपली, आणि त्यांनी घेताना waiting list plus into seven केलेले. आता सपोज नगरला एकशे एक्केचाळीस जागा आहे, म्हणजे एकशे एक्केचाळीस इंटू सेवन नाही घेतले नगरला, एकशे एक्केचाळीस आणि पस्तीस असे सगळे मिळून त्याला इंटू सेवन आणि मग ते घेतलेले, लक्षात घ्या. आता इथं या एक सांगतो तुम्हाला मस्तपैकी एक गोष्ट पहा. हा लिपिकच्या बद्दल लक्ष द्या नीट, बरं पहा नीट लक्ष द्या. हा द्या. आता आता मी लिपिक बद्दल बोलतो, नंतर शिपायाबद्दल बोलतो. आता लक्ष द्या, लिपिकला ज्याला पस्तीस मार्क आहे किंवा ज्याला तीस मार्क आहे किंवा ज्याला अठ्ठावीस मार्क आहे, आणि लक्षामध्ये याचं काम होईल. तुम्हाला वाटतं याला पस्तीस मार्क याचं सिलेक्शन, असं नाही. या ठिकाणी जो शेवटच्या कट ऑफला चोवीसला पंचवीसला बसताय त्याचं सुद्धा सिलेक्शन होऊ शकतं. कारण तुम्हाला जी स्किल द्यायची, जी टायपिंग करायची ना राजा, जी टायपिंग, ती टायपिंग फार अवघड असणार आहे. म्हणजे घाबरून जाऊ नका, तुमचं प्रॅक्टिस असेल तर विषय नाही. त्याच्यानंतर आपल्याला जो फॉन्ट आहे, फॉन्ट सगळेजण फॉन्ट विचारतात, जो फॉन्ट तो फॉन्ट असणार आहे कृतिदेव, लक्षात ठेवा कृतिदेव झिरो पंचावन्न. आणि ते कोणता तरी सॉफ्टवेअर काहीतरी त्याच्या टाईप बेरेल, मला आठवण येते आता, मला काल एका मित्राने सांगितलं, मला त्याचं नाव नाही आठवत आता. कृतिदेव पंचावन्न फॉन्ट येतो हा लक्षामध्ये. पण अद्याप न्यायालयाकडून कुठल्याही पद्धतीचं अधिकृत नोटिफिकेशन आलेलं नाही का कृतिदेवच असेल. आणि पण एक लक्षात ठेवा, आपले पेपर ज्याच्या त्याच्या याच्याकडे होणार आहे, ज्याच्या त्याच्या जिल्हा न्यायालयाकडे पेपर होणार आहे ते ज्याच्या त्याच्या जिल्ह्याला, त्याच्यामुळे शक्यतो कृतिदेव फॉन्ट असेल. आणि कृतिदेव जर फॉन्ट असेल तर तुम्हाला अशा प्रकारच्या ज्या शॉर्ट की असतात त्या शॉर्ट की पाठ करा. सपोज आता तुम्हाला मठ्ठ हा शब्द पाठ करा, विठ्ठल शब्द पाठ करायचा आहे, तर विठ्ठलाचा जो ठ ला ठ आहे तो अल्टर झिरो दोनशे पंचवीस दाबावा लागतं. किंवा तुम्हाला जर आता आपल्याला ऊ ये ऊ आपला ऊ रे ऊसाचा, तर इथं ऊ येत नाही कृतिदेवला. हा जर ऊ टाईप करायचा असेल तर तुम्हाला अल्टर दाबायचं आहे, अल्टर दाबून झिरो एकशे सत्त्याण्णव दाबायचे, त्यावेळेस तुमचा ऊ काय होणार त्या ठिकाणी टाईप होणार आहे. ह्या शॉर्ट की असतात, ह्या शॉर्ट की जास्त येतात का पॅसेजला? जास्त पॅसेजला ह्या शॉर्ट की येत नाही, मापत येतात ते दहा बारा पंधरा पर्यंत जास्तीत जास्त शॉर्ट की येतात. आणि तुमच्या पाच चुका ज्यावेळेस होतील म्हणजे तुम आणि आपल्या चुका मी असं नाही अहमदनगर शब्द लिहिला म्हणजे तो अख्खा अहमदनगरमध्ये तुम्ही दहा चुकले ना त्या अहमदनगर शब्द तरी ती एकच चूक काउंट होणार आहे तुमची. आणि नॉर्मली एक साधा डॉट हॅश जरी झालं तरी ती एक चूक काउंट होणार आहे. जर ज्यावेळेस तुमच्या पाच चुका काउंट होतील, पाच चुका होतील त्यावेळेस तुमचा एक मार्क, म्हणजे तुमच्या जर वीस चुका झाल्या वीस तर तुमचे चार मार्क मायनस होणार आहे, म्हणजे सोळा सोळा मार्क तुम्हाला येतील. आणि जर इंग्लिशला सोळा आणि मराठीला सोळा, सोळा आणि सोळा झाले बत्तीस मार्क. त्याच्यानंतर तुम्ही जर इकडं असेल तुला तीस मार्क, तीस आणि बत्तीस बासष्ट झाले आणि तुला मुलाखतीला पडले पंधरा मार्क, सात आणि सात सत्याहत्तर झाले. हा सत्याहत्तर वाला कधीच राहू शकत नाही कुठं, हा राहू शकत नाही. तुम्हाला अजून एक सांगतो, फायनल कट ऑफला फायनल कट ऑफला तुम्हाला लिस्टमध्ये नाव यायला तुम्हाला बहात्तर प्लस टोटल हाणावं लागेल, लक्षात ठेवा. सत्तर क्रॉस करून जा, तुमचे चान्सेस खूप आहेत. सत्तर क्रॉस करून जा, तुमचे चान्सेस खूप आहे. मी आजही सांगतो, सत्तर क्रॉस करा, भरपूर चान्सेस आहे तुम्हाला. सत्तरच्या जर आता असेल तर गडबड होऊ शकते, कारण की टायपिंगला जे विद्यार्थी इलिजिबल आहात, भरपूर विद्यार्थ्यांच्या टायपिंगमध्ये प्रॉब्लेम होणार आहे, ते बी मराठी टायपिंगलाच बरेच विद्यार्थी होणार, इंग्लिशचा प्रॉब्लेम येत नाही असं म्हणतो ना आपण, पण इंग्लिशचा खरा प्रॉब्लेम येतो, लक्षात ठेवा. राजावर इंग्लिशचा नुसतं असं धाड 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 नुसतं स्पीड चालावं लागत, दम लागतो दहा मिनिटात घाम येतो, आक वल्ला होतो माणूस इंग्लिशचा पॅसेज टाईप केल्यावरती दहा मिनिटामध्ये, तेव्हा कुठेतरी एकवीसशे बावीसशे स्ट्रोक पडतात. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला हार्ड कॉपी असण्याची शक्यता आहे. अशी हार्ड कॉपी असा पॅसेज असेल, तुमच्या समोर पॅसेज दिला जाईल, तो पॅसेज तुम्ही आतापर्यंत गेले चार वर्षापासून आपण टायपिंग करतो, आपल्याला सवय लागली वरती कोपऱ्यात लाईन आणि खाली. आता आपण कृतिदेव असो, कृतिदेव वापरतं T C S I S M जे एम पी एस सी क्लर्कचं घेतं, त्यांनी काय केलं, वरतीच बघायचं खाली, वरती बघा, आणि त्या एक्झाम पण तसेच होता ना, वरती बघा खाली, वरती बघा खाली. आता झालं काय, कोर्टाचं वेगळं आहे भाऊ, कोर्ट कोर्ट आहे, कोर्टाला कोणी हे नाही, कोर्टाने जर सांगितलं असं. पण मी तुम्हाला परत एक सांगतोय, फॉन्ट कृतिदेव असेल नक्कीच, आणि आपल्याला हार्ड कॉपीवरती येणार आहे का तिथंच पाहून टाईप करायचं हे अजून कन्फर्म झालेलं नाही. खूप माहिती काढण्याचा प्रयत्न करतोय, परंतु माहिती कुठून निघ-, निघायला काय तयार नाही. पण मला वाटतंय I think लघुलेखकवाल्याला असं होतं, त्यामुळे आपल्याला कदाचित असं जर असेल तर मी सांगू शकत नाही. मात्र हे पॅसेज दिले जातात. आणि अजून एक सांगतो, तुमच्या बरेच गैरसमज आहे, काही विचारतात सर किती की मारायच्या, बाळा एम पी एस सीला पंधराशे शॉर्ट की मारायच्या असतात त्या लिपिकला, एम पी एस सी ते तू तेराशे मारले तर त्यांना शॉर्ट की काउंट होतात, आपल्याकडे शॉर्ट की नाही काउंट होणार, आपल्याकडे वर्ड काउंट होणार, लक्षात ठेवा, वर्ड शब्द काउंट होणार आहे. तीनशे शब्द आहे ना, तुला तीनशे शब्द टाईपच करायचे आहेत, चारशे शब्द नाही इंग्लिशचे, तुला चारशे शब्द टाईपच करायचे आहेत. म्हणजे तुला करायचंय काय राजा, का दोन्ही पण पॅसेज जे आहे ना ते तुला पूर्ण करायचे. तू म्हणला सर मला पंधरा लाईन आली, त्यांनी चौदाच लाईन केला, एक लाईन राहिली पण वरचं सगळं क्लिअर आहे, तू पास आहे ना. पण जी एक लाईन राहिली तिच्यात जर पाच शब्द असतील तर तुझा एक मार्क त्या ठिकाणी कमी होणार आहे, लक्षात ठेव. त्याच्यामुळे पॅसेज पूर्णच करणं गरजेचं आहे आपल्याला, हे लक्षात ठेवा. फॉन्ट कृतिदेव असण्याची शक्यता आहे आणि हार्ड कॉपीवरती आपला कार्यक्रम होण्याची शक्यता आहे हार्ड कॉपीवरती. त्या संदर्भात मी तुम्हाला अधिकृत माहिती काढतो, एवढं दोन दिवसात काढतो आणि देतो, नाहीतरी दोन तारखेनंतर आपल्याला अपडेट येईनच. त्यानंतर आता येतो मी थोडंसं शिपायाकडं, शिपायाच्या चापल्य चाचणी, ओके हा क्लर्कची प्रोसेस भरपूर बाकी आहे अजून, अजून क्लर्कला तीन टप्प्यातून जायचंय. मात्र शिपायाला आता टप्पा फक्त दोन राहिलेत आणि त्यातला खरा टप्पा आहे तुमचा तो म्हणजे बाळांनो ती कौशल्य चाचणी, स्किल टेस्ट. आता शिपायाचं तुम्हाला सांगतो, मी ॲक्च्युली कोर्टात जातोय स्वतः एकदा आता, आणि कोर्टातले एक दोन तीन शिपाई एकूण अभ्यास करून घेतो थोडासा, सगळं विचारतो किंवा आपल्या चॅनलवर त्यांचे महत्त्वाचे काही लेक्चर ठेवतो मी त्या, अ, चा-, आपल्या चॅनलच्या माध्यमातून, का कशा पद्धतीने कौशल्य चाचणी असते बुवा, काय आहे कसं काय वगैरे ते सगळं सांगतो आणि मग मी तुम्हाला त्याच्या संदर्भात व्हिडिओ टाकतो. काही नसते जास्त, आपण आपली घरं साफ करता, रूम का साफ करता, बाथरूम टॉयलेट वगैरे आपण साफ करतो. जे बॅचलर मुलं रूमवरती राहतात त्यांना माहिती आहे तुम्ही टॉयलेट साफ करता, बाथरूम साफ करता, अं, हे वगैरे वगैरे मी आपले सुरक्षतेसाठी स्वच्छतेसाठी करतो ना, तसंच राहतं, जास्त काही नसतं. फक्त त्याच्यात काही गोष्टी असतात का तुम्ही कशा पद्धतीने करतात, काम करताना काय करताय वगैरे वगैरे. आणि ह्या कौशल्य चाचणीमध्ये कोणाला किती मार्क दिले जातील आणि कोणाला किती मार्क पडतील हे काही सांगू शकत नाही, हे कोणीही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे शिपायाला पंचवीस मार्कवाल्याचं काम राहू शकतं, वीस वाल्याचं होऊ शकतं. आणि हो, क्लर्कला पण सांगतो, क्लर्कला पाठीमागच्या वर्षीचं सांगतो तो मला, पाठीमागच्या वेळेस मी नगरला फॉर्म होता माझा, मला चाळीस पैकी एकोणचाळीस का एकोणचाळीस का अडतीस मार्क होते, ते ऑफलाईन होते, एकदम सोपे पेपर होते आणि मी नापास आहे, कारण का मला मराठी टायपिंग मला म्हणजे मी कधी केलीच नाही, आलं लक्षामध्ये. आणि माझ्यासोबत इथला संगमनेर तालुक्यातला लोअर याचा एक मुलगा होता, अकरा मार्क होते त्याला फक्त अकरा, आणि ह्या अकरा मार्कावरती तो बसला होता, तर तो मुलगा सिलेक्ट झालेला. लक्षात ठेवा, मार्क मॅटर करत नाही क्लर्कला, परत परत सांगतोय, क्लर्कला मार्क नाही मॅटर करत, क्लर्कला स्किल टेस्ट महत्वाची असते, त्यामुळे स्किलची तयारी करा. आणि ज्यांनी आत्तापासून केलेली, इथून मागे केलेली असेल त्यांनाच आता पुढे जमन, आजपासून सुरुवात केल्यानंतर फार अवघड होईल ते, कारण का आपली जी प्रोसेस आहे ही खाली दहा बारा दिवसात प्रोसेस संपू शकते किंवा सुरू होऊ शक-, सॉरी सुरू होऊ शकते, खूप फास्ट राहते कोर्टाची प्रोसेस. मला वाटलं होतं आता सेकंड रिस्पॉन्स शीट येईल, सेकंड रिस्पॉन्स शीट नंतर आपलं कट ऑफ लागेल, मार्क येतील सर्वांचे आणि मार्कानंतर आफ्टर नॉर्मलायझेशन मार्क येतील. मात्र तसं काही झालेलं नाही, डायरेक्टली कार्यक्रम एका दिवसात केला. मग आता राहिलेच काय, दोन तारखेपर्यंत वाट पाहणार, दोन तारखेला संध्याकाळी तुमच्या हरकती गेल्या नाही, काही गेलं नाही, तुम्ही डायरेक्टली तुमची शेड्यूल पाडणार, कधी कित कोणत्या तारखेपासून कोणाचं कोणाचं घ्यायचं. फक्त कदाचित ते जिल्हा वाईज होणार, टी सी एस घेणार नाही, आणि जर टी सी एसने घेतलं नाही तर आपल्याला ते मग पी सी मोठाल्या खोके डब्बे मोठमोठे असे पी सी राहू शकतात प्रत्येकाच्या कोर्टाकडं. आणि कीबोर्डचं सांगायचं झालं, कीबोर्ड आता हा जो कीबोर्ड हा सेम टी सी एस पॅटर्ननुसार कीबोर्ड वापरतोय मी, आलं लक्षामध्ये. मात्र हा जो कीबोर्ड आहे मित्रांनो हा माझा लिनेवाचा कीबोर्ड आहे, कारण का टी सी एस लिनेवा वापरतं, लिनेवाचा कीबोर्ड आहे. तुम्ही घाबरून जाऊ नका, तुमच्याकडे कोणताही कीबोर्ड असू द्या, काही हरकत नाही, काही अडचण नाही. कोणताही जरी कीबोर्ड असला तरी एवढा बदल नसतो, एका बटनाचा होतो आणि कोणीच असं नाही की ज्याची एकही चूक होणार नाही. चुका होणार आहे, चुका होतात.
सपोज क्लर्कला ज्याला तीस मार्क आहे किंवा पस्तीस मार्क आहे, काहींना क्लर्कला पस्तीस मार्क, काहींना तीस मार्क, काहींना बत्तीस मार्क, ह्या मुलांनी पंधरा पंधरा जरी मार्क घेतले, पंधरा पंधरा तरी ते मुलं सिलेक्ट आहेत. आलं लक्षामध्ये? यांनी पंधरा पंधरा जरी मार्क घेतले ना, पंधरा पंधरा, काहींनी बारा बारा जरी घेतले ना, बारा बारा तरी हे पोरं सिलेक्ट होऊ शकतात. कारण का पुढं जी वीस मार्काची तुमची इंटरव्ह्यू आहे त्या ठिकाणी कोणी पंधरा मार्क घेऊ शकतं, कोणी दहा, कोणी आठ, कोणी अठरा, कोणी वीस असे मार्क जर घेतले तर त्या ठिकाणी आपलं सिलेक्शन फिक्स होऊ शकतं. कळलं? अतिशय महत्त्वाचं असं लेक्चर होतं हे जिल्हा न्यायालय संदर्भातलं. शिपाया संदर्भात मी तुम्हाला जास्त का सांगितलं नाही, मी शिपाया संदर्भातली सगळी माहिती करतो. साफसफाई कशी राहते, कोणत्या प्रकारची राहते, त्याच्यात पण हे राहतं, कौशल्य चाचणी करताना गुण कशा प्रमाणात तुमचं गुणांकन होतं ते पण सांगतो. हे साफ केलं मग याला किती गुण, हे कट केलं मग याला किती गुण, ते किती गुण, असं सगळी चौकशी करून मी तुम्हाला सांगतो कौशल्य चाचणीचं. आणि त्या संदर्भात मी नक्कीच दोन तीन लेक्चर पण तुम्हाला त्या ठिकाणी टाकेल. आणि ज्या माझ्या सर्व विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं अभिनंदन. फक्त आता पुढची कौशल्य चाचणी लागा, कारण मला माहिती आहे आपल्या टेस्ट सिरीजचे कमीत कमी मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हजारपेक्षा जास्त मुलं तरी सिलेक्ट होतील, हा मला खन खात्रीशीर अनुभव आहे. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीनं आपली ही होतं. कट ऑफच्या याद्या मी कालच्या व्हिडिओवर सांगितलेल्या, त्यामुळे मी आता कट ऑफ काय तुम्हाला सांगत नाही. फक्त लक्षात ठेवा, क्लर्कला ज्या विद्यार्थ्याला जास्त मार्क आहे म्हणून त्यांनी, ज्या विद्यार्थ्याला कमी मार्क आहे म्हणून त्यांनी डिमोटिवेट होऊ नको. बाळा तुला पंचवीस मार्क आहे, तू पंचवीस मार्क बसला म्हणून डिमोटिवेट होऊ नको राजा. कारण जर तुझी टायपिंग चांगली असेल, तुझं टायपिंगला वीस वीस घेतले तर चाळीस आणि पंचवीस पासष्ट मार्क जागेवर झाले, मुलाखतीला दहा पंच्याहत्तर तू बिनविरोध तू निवड होईल डायरेक्ट. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं कुणी कमी समजू नका. शेवटच्या प्रयत्नापर्यंत, शेवटच्या म्हणजे निकाल पी डी एफ येईपर्यंत प्रयत्न करत राहा, जेणेकरून आपल्याला त्याच्यामधून काही ना काहीतरी अपडेट नक्कीच मिळेल आणि तुम्हाला त्यातून यश हे नक्की मिळेल. आलं लक्षामध्ये? आता मी संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तुमचे जेवढे काही प्रश्न होते ते परत सांगतोय, महिला असो, ओबीसी असो, कोणती कॅटेगरी असो, कोर्टात आरक्षण नसतं, महिलेला सुद्धा आरक्षण नसतं, महिलाला सुद्धा पुरुषांच्या बरोबरीनंच त्या ठिकाणी सिलेक्ट व्हावं लागतं. ही आपली जाहिरात होती, ह्या जाहिरातीच्या अनुषंगाने आपण हे पाहिलेलं होतं. आता मुलाखतीचे मार्क कसे ठरतील हे सांगतो. तुम्ही काय बोलताय, तुम्ही ऍक्च्युली शिपायाला, हा शिपायाला सांगायचं राहिलं, शिपायाला कमीत कमी तुम्हाला पस्तीस प्लस टोटल नाही, सदोतीस अडोतीस प्लस टोटल करा. बऱ्याच ठिकाणी एवढ्या मार्कावर तुमचं काम होणार आहे. लिपिकला बहात्तर प्लस टोटल झाली तर या ठिकाणी सगळीकडे तुम्ही सेफमध्ये राहशाल. बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत, एवढा नाही पुढे कट ऑफ जायचा ऐंशी पर्यंत लिपिकचा, कारण का स्किल टेस्ट चुकणार आहे. जर हार्ड कॉपीवरती असं बघून टाईप करायचे, इथं कसं वर पाहिलं खाली चुकत होतं. आणि हा सगळ्यात महत्वाचं बॅक स्पेस, बॅक स्पेसचं एकदम महत्वाचं क्वेश्चन आहे. सर बॅक स्पेस अलाउड आहे का? दादा बॅक स्पेस अलाउड नाही.
की आहे हे मला खात्रीशीर माहिती नाही अजून, हे कोणालाच माहिती नाही, पण चर्चा झाली होती का बॅकस्पेस अलाउड राहणार नाही. बॅकस्पेस जर भाई अलाउड राहिला नाही तर मग बाकी चुका भरपूर होणार आहे, मग कट ऑफ पर बारा तेरा मार्कावरती येऊ शकतो. कारण मी पण टायपिंग पाहत असतो, करत असतो, बॅकस्पेस शंभर पन्नास बॅकस्पेस तर सहज पडून जातं, एक पॅसेज टाईप सहज सहज पडतात तेवढे बॅकस्पेस. ते काय आयोगाचं नाही, टी सी एस आयोगाचं, एम पी एस सीचा क्लर्क नाही, हे मंत्रालयातला क्लर्क आहे. बाळा ग्रेड पे बघ ना किती आहे, ग्रेड पे पाय ना तुला पेमेंट किती पाय ना इथं एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे पेमेंट आहे. मग तू स्टार्टिंग पेमेंट किती घेणार आहे? आणि हे शिपायाला सुद्धा काही कमी पेमेंट आहे काय? तीस एक हजार पंचवीस तीस हजार स्टार्टच घेईन ना. लघुलेखकचं तर विचारूच नका, पण लघुलेखकला अख्ख्या महाराष्ट्रातून पंधरा वीस पोरं क्वालिफाय झाले, फक्त क्वालिफाय झाले नाही कोणी. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, अतिशय महत्त्वाची माहिती होती. अजूनही याच्यानंतर काय असन तर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल, जेवढं काय असेल तेवढं सगळं मी देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर आता नि-, आता पेपर नाही तर तुमचं स्किल टेस्टच तुमचे खरे मार्क काय होणार या ठिकाणी ठरवणार आहे. तुमची स्किल आहे, तुमची स्किलच या ठिकाणी तुमचे सगळे सध्याचे काय होणार आहे मार्क ठरवणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. दुसरी गोष्ट सांगायची झालं तर अ, अजून सांगतो, निवड होण्याची संधी जास्त कोणाला आहे, ज्याला जास्त मार्क आहे त्याला संधी असेलच असं नाही, कमी मार्कावाला पण निवड होऊ शकतो. तुम्हाला मी माझं स्वतःचं उदाहरण दिलं होतं, मात्र तुमचे स्किल टेस्ट व्यवस्थित झाली पाहिजे. आता मी तुम्हाला थोड्या दिवसात सगळी टोटली माहिती देऊन टाकेन. आता हे पंचवीस ते तीस मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद, आभार. ओके, पोलीस भरती प्रश्नपत्रिकेची जर तयारी, पोलीस भरतीची तयारी करत असेल तर एक बुक आहे मित्रांनो, तीनशे साठ जम्बो प्रथम आवृत्ती भाग एक, भाग दोन, भाग तीन पण आलेले. पोलीस भरती सर्व प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, आत्ताचे तुम्ही घेऊ शकता. स्मार्ट बुक आहे मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणाचं विश्लेषण आहे. आगामी मुंबई पोलीस व सर्वांसाठी उपयुक्त पुस्तक आहे. भारती प्रकाशन पुणे लेटेस्ट सात जुलैचे पेपर असतील, एकवीस जुलैचे असतील, आत्ता पंचवीस जुलैचे असतील, बारा जुलैचे सगळे पेपर आहेत, पस्तीस चाळीस पन्नास पेपर आहे. विथ विश्लेषण आहे, ओ एम आर सीट पण तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला फ्री टेस्ट सिरीज पण याच्यामध्ये अवेलेबल करून दिले. त्यांचे ॲप्लिकेशनवरती तुम्ही स्कॅनर करून लेक्चर पण पाहू शकता. तीनशे पाच क्यू आर कोड आहे, ते जेवढे कोड आहे ते स्कॅन करून तुम्ही लेक्चर त्या ठिकाणी पाहू शकता. अतिशय महत्त्वाचं पुस्तक, हे पुस्तक पण तुम्ही चांगल्या पद्धतीने खरेदी करू शकता. आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जा आणि ते पुस्तक माना, तुम्हाला लगेच पुस्तक ते काढून देतील. ओके, ठीक आहे, चालतंय. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन माहिती, नवीन अपडेट मी उद्या चर्चासत्र भाग एकतीसमध्ये घेऊन येईल. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.